मित्रांनो, हनुमान चालीसाचे पठण करताना या पंधरा चुका करू नका, अन्यथा तुम्हाला वाईट परिणाम सामोरे जावे लागू शकते. भगवान श्रीरामाचे परमभक्त मानले जाणारे संकटमोचन हनुमान प्रत्येक घरात पूजले जातात. शक शक्ती आणि बुद्धीचा आशीर्वाद देणारे बजरंगबली संकटाच्या वेळी लोकांचे रक्षण करतो. हनुमान चालीसा आणि बजरंगबलीचे पठण करून भाविक हनुमानाचे भाविक हनुमानाची पूजा करतात. मंगळवार आणि शनिवार हनुमान चालीसाचे पठण केले जाते, परंतु काही भक्त दररोज हनुमान चालीसा पठण करतात. असे म्हटले जाते, हनुमान चालीसाचे पठण केल्याने त्रास दूर होतात आणि भक्त भक्त भयमुक्त होतात. यामुळे बजरंगाचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर राहतो. इतकेच नाही तर हनुमान चालीसाचे पठण करणाऱ्या भगवान राम आणि शिवपार्वती यांचा आशीर्वाद देखील वर्षाव होतो. परंतु फार कमी लोकांना माहीत आहे की हनुमान चालीसाचे पठण करण्याचे काही विशेष नियम आहेत. असे मानले जाते की हनुमान चालीसाचे नियमित पठण केल्याने देव प्रसन्न होतो आणि सर्व त्रासापासून मुक्ती मिळते. हनुमान चालीसामध्ये समोर सुमारे चाळीस चौकोनी श्लोक आहेत. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने हनुमान चालीसाचे पठण करताना सर्व नियमाचे पालन केले नाही तर त्याला पूजेचे पूर्ण लाभ मिळत नाही. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करताना जर तुम्ही थोडीशी चूक केली तर हनु तुम्हाला पूजेचे फळ मिळत नाही. चला तर मग जाणून घेऊया हनुमान चालीसाचे पठण करताना चुकूनही कोणत्या चुका करू नयेत. पण त्याआधी जर तुम्हाला बजरंगबलीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावे असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली नक्की लिहा. पहिला क्रमांक, हनुमान चालीसा पाठ करण्यापूर्वी भगवान गणेशाचे ध्यान केले पाहिजे. त्यासोबतच सर्व देवी देवतांचे स्मरण केले पाहिजे. असे करून तुम्हाला अधिक परिणाम मिळतात. क्रमांक दोन, हनुमान चालीसा पठण करण्यापूर्वी आवाहन. बरेच लोक भगवान हनुमान आणि भगवान श्रीरामजी यांचे आवाहन केल्यानंतर ते पठण करत नाही. म्हणून हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी तुम्ही भगवान हनुमान आणि भगवान श्रीरामजी यांचे आवाहन केले पाहिजे. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला पूजेचे फळ मिळत मिळत नाही. क्रमांक तीन, सूतक कालावधी. जेव्हा कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा सूतक कालावधी वैध असतो. जोपर्यंत हा सूतक कालावधी टिकत नाही तोपर्यंत आपण हनुमान सहित कोणत्याही देवतांची पूजा करू नये. या काळात मंदिरात प्रवेश करू नये. त्यामुळे सूतक कालात हनुमान चालीसाचे पठण करू नये.
क्रमांक चार, घाई करू नका. जेव्हा तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करता तेव्हा कधीही घाई करू नका आणि त्यातील कोणतेही श्लोक चुकीचा उच्चार करू नका. ते नेहमी संयमाने पठण करावे, अन्यथा तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही. क्रमांक पाच, बे बेमानी आणि कपटीपासून दूर राहा. हनुमान चालीसा पठण करणाऱ्या अप्रामाणिक आणि कपटी लोकांच्या संगतीत राहणे टाळावे. असे लोकांनी आपले जीवन प्रामाणिकपणे जगले पाहिजे आणि एखाद्याने नियमितपणे देवाची पूजा केली पाहिजे. क्रमांक सहावा, दुसऱ्याच्या स्त्रियांपासून दूर राहा. जर एखादे व्यक्ती हनुमान चालीसाचे पठण करत असेल आणि तो वैवाहिक किंवा अविवाहित असेल तर त्या व्यक्तीने इतरांच्या स्त्रियेपासून दूर राहावे. याचा अर्थ असा की जर एखादी व्यक्ती विवा विवाहित असेल तर त्याने आपल्या पत्नीशिवाय इतर कोणाशी संबंध ठेवू नयेत आणि जर कोणी अविवाहित असेल तर अशा व्यक्तीने महिलांपासून दूर राहावे, कारण लहान लग्नापासून सु सर्व महिला दुसऱ्याच्या स्त्रिया असतात. जर एखादी व्यक्ती जर कोणी हनुमान चालीसाचे पठण करत असेल तर त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. क्रमांक सात, कोणत्याही मधल्या चोपाईपासून पठण सुरू करा. ज्योतिषशास्त्रात मान्यतानुसार जेव्हा एखादी व्यक्ती योग्य पद्धतीने हनुमान चालीसाचे पठण करते त्याला खूप फायदा मिळतात. त्याचे वेळ तुम्ही कधीही मधल्या चोपाईपासून पठण सुरू करू नये. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करणार असाल तर ती पूर्णपणे व्यवस्थित पठण केल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणाहून उठावे. कधीही मधल्या चोपाईपासून पठण सुरू करू नका. आठवा क्रमांक, मांसाहारी अन्न आणि मद्यपान करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचली तर चुकूनही तुम्ही तमासी अन्न किंवा अल्कोहोल सेवन करू नये याची खात्री करा. असे केल्याने तुम्ही हनुमानजीच्या क्रोधाचे कारण बनू शकता. हनुमानजीची बाल ब्रह्मचारी आहेत आणि ते नेहमीच तमासी अन्नापासून दूर राहतात, म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे. क्रमांक नऊ, पवित्रता. हनुमान चालीसाच्या पठणाची वेळ बरेच लोक ब्रह्मचर्य, पवित्रता, स्वच्छता याची काळजी घेत नाहीत. जर महिलांनी हनुमान चालीसाचे पठण करत असतील तर त्यांनी त्या स्पर्श करू नये याचा विशेष काळजी घ्यावी. बरेच लोक ही चूक करतात, म्हणून तुम्ही सर्वांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. क्रमांक दहा, दिव्याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी दिवा लावताना दिव्यात लावण्या दिवा लावण्यात येणारी वात देखील लाल धाग्याची असावी. उदाहरणार्थ कोणत्याही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी लाल धागा दिवा दिवा लावावा. हनुमान पूजेनंतर दरम्यान लावण्यात येणारे दिव्यात चमेलीचे तेल किंवा शुद्ध तूप असेल असले पाहिजे. हनुमान चालीसाचे पठण करताना चालीसाचे पठण करताना फक्त एकाच कापड घाला किंवा त्या पूजा त्याची पूजा करा. क्रमांक अकरा. स्वतःच्या नावाचा उच्चार. असाही विश्वास आहे की जेथे लिहिलेले आहे की तुलसीदास सदा हरी चेरा की जय नाथ हृदय महाडेरा, येथे तुलसीदासऐवजी तुम्ही स्वतःचे नाव उच्चारले पाहिजे. बरेच लोक ही चूक करतात म्हणूनच त्यांना लाभ मिळत नाही. क्रमांक बारा. आसन. भगवान हनुमानजीची मूर्ती किंवा चित्र लाकडी चौरंगावर लाल कपडा पसरून ठेवा आणि तुम्ही स्वतः कुश आसनावर बसून चालीसा पठण करावे किंवा पूजा करावी. क्रमांक तेरा. कोणाशीही अनावश्यक भांडण. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर लक्षात ठेवा की तुम्ही चुकूनही कोणत्याही कमकुवत व्यक्तीला त्रास देऊ नये आणि तुम्ही कोणाशी अनावश्यक भांडणे करू नये. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर लक्षात घ्या लक्षात ठेवा की तुम्ही कोणाचेही अपमान करू नये आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नये. क्रमांक चौदा. स्वच्छ शरीराने आणि मनाने पठण करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालीसा पठण केले तर ते नेहमी शुद्ध आणि शरीराने मनाने पठण करा. मंदिरात दिवा लावा आणि भगवान हनुमानाचे ध्यान करा. जर तुम्ही हे केले नाही तर तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही. क्रमांक पंधरा. तुमच्या जीवनात जीवनसाथीदाराशिवाय इतर कोणत्याही नात्यासंबंधात अडकणे. जर तुम्ही वैवाहिक असाल किंवा हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर तुम्ही तुमच्या जीवनसाथी
कोणत्याही नात्यासंबंधित अडकणे. जर तुम्ही वैवाहिक असाल आणि हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर तुम्ही तुमच्या जीवनसाथीशिवाय इतर कोणाशीही संबंध ठेवू शकत नाही. नात्यासंबंधित निर्माण करण्याचा विचार करू नये. असे करणाऱ्या हनुमान चालीसाचे शुभ फळ कधीच मिळत नाही. क्रमांक सोळा. गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नये. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालीसाचे पाठ करत असाल तर चुकूनही कोणत्या प्राण्याला किंवा गरीब व्यक्तीला त्रास देऊ नका. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात अशांतता राहते. क्रमांक सतरा. कोणतेही गुन्हा करू नये, खोटे बोलू नये. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण केले तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गुन्हा करू नये. तुम्ही कोणालाही फसवू नये आणि खोटे बोलू नये, अन्यथा भगवान हनुमानजी तुमच्यावर रागवू शकतात. क्रमांक अठरा. हनुमान चालीसाचे पठण करण्याची एक निश्चित वेळ असली पाहिजे. बरेच लोक जेव्हा त्यांना वाटते तेव्हा ते पठण करतात आणि जेव्हा त्यांना वाटते तेव्हा तेव्हा नाही. बरेच लोक हे चूक करतात, म्हणून तुम्ही एकाच वेळी हनुमान चालीसाचे पठण करावे. क्रमांक एकोणीस. स्थळी हनुमान चालीसाचे पवित्र ठिकाणी बसून पठण करावे. शक्यतो तुमच्या घरात, पूजास्थळी, मंदिरात, तीर्थस्थळी किंवा
पूर्वनिर्धारित स्वच्छ आणि शुद्ध ठिकाणी ते सर्वत्र किंवा रस्त्यावर पाठ करू नका. वीस जोड्या असाव्यात का? बरेच लोक हनुमान चालीसा वाचतात, परंतु हनुमान चालीसाचे भाग असलेले दोही वाचू नका. म्हणूनच तुम्ही हनुमान चालीसासोबतच दोही वाचली पाहिजे. क्रमांक एकवीस अर्पण हनुमान एकवीस अर्पण हनुमान चालीसा वाचण्यापूर्वी त्याचे चित्र किंवा मूर्ती पवित्र पाण्याने शुद्ध करा. त्यास तुळशीचे माळ किंवा पवित्र धागा घाला आणि भक्ती भक्ताने त्यांच्या आवडीचा भोग अर्पण करा. क्रमांक बावीस मध्यम स्वर. बरेच लोक चुकीच्या उच्चाराने किंवा खूप कमी आवाजात हनुमान चालीसाचे मोठ्या आवाजात पठण करतात आणि ही चूक आहे. प्रत्येकजण ते करतो, म्हणून तुम्ही सर्वांनी माध्यम मध्यम आवाजात हनुमान चालीसाचे. क्रमांक तेवीस तीन पहाडामध्ये पठण करावे. जर तुम्ही दररोज हनुमान चालीसा पठण करत असाल तर मंगळवारी तीन पहाडामध्ये हनुमान चालीसाचे पठण करावे. हे दिवस हनुमानजीचा विशेष दिवस आहे आणि या दिवशी तीन वेळा पठण केल्याने भक्ताला शुभफळ मिळते. याशिवाय शनिवारी हनुमानजीची पूजा करण्यासोबतच भक्तांनी हनुमान चालीसाचे देखील वाचावे. यामुळे भक्ताला हनुमानजीचा आशीर्वाद तर मिळेल, पण शनिदेवाचे क्रोधित कमी होईल. ज्यांच्यावर शनीचा कोप आहे किंवा ज्या लोकांच्या कुंडलीत शनी ग्रह कमकुवत आहे त्यांनी शनिवारी हनुमान चालीसा वाचावा. क्रमांक चोवीस हनुमानजींना स्पर्श करणे. हनुमानजींना ब्रह्मचारी होते, म्हणून महिलांनी त्यांना स्पर्श करण्यात मनाई आहे. म्हणून महिला हनुमानजींना कपडे अर्पण करू शकत नाही किंवा हनुमानजींना पाण्याने आंघोळ घालू शकत नाहीत. पण पाणी अर्पण केल्याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी महिलांनी त्यांच्यासमोर पाण्याने भरलेले भांडे ठेवा आणि चालीसाचे वाचल्यानंतर ते पाणी प्रसाद म्हणून सेवन करावे. गरज क्रमांक पंचवीस झोपण्यापूर्वी हनुमान चालीसाचे पठण करा. झोपण्यापूर्वी हनुमान चालीसाचे पठण केल्यास जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळते आणि आजूबाजूचे वातावरण देखील निरोगी राहते. असे मानले जाते की जर रात्री हनुमान चालीसाचे पठण केले तर ते हनुमानजीच्या सुद्धा सिद्ध देऊ शकतात. म्हणून यावेळी फक्त हनुमान चालीसाचे पठण करा. क्रमांक सव्वीस सकाळी स्नान केल्यानंतर हनुमान चालीसाचे पठण करा. हनुमान भक्ताने सकाळी स्नान केल्यानंतरच हनुमान चालीसांना पठण करावे. तुम्ही संध्याकाळी हनुमान चालीसाचे देखील वाचू शकता. तुम्ही ते रात्री देखील पाठ करू शकता, पण झोपण्याच्या वेळी. ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिले जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धेनुसार ज्योतिषी आणि धर्माचा उपाय आणि सल्ला वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणतेही दावा करत नाही.